नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण कापूस, सोयाबीन, लसूण, गहू आणि बेदाणा बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. आज सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $10.38 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे कमी होऊन $296 प्रतिटनावर आले होते. देशात सोयाबीनच्या बाजारावरील दबाव कायम आहे. देशात आजही सोयाबीनला सरासरी 3800 ते 4000 रुपयांचा भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव आजही 4300 ते 4350 रुपयांच्या दरम्यान काढले होते. देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढत आहे. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. CCIची खरेदी अनेक भागात ठप्प झाली आहे. याचाही परिणाम खुल्या बाजारात दिसून येतोय. तसंच पुढे कापूस आणि सुताला उठाव नसल्याचं उद्योगांकडून सांगण्यात येत आहे. त्याचाही परिणाम दरावर दिसतोय. कापसाची आवक सरासरी 1.25 लाख गाठींच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारात सरासरी भाव पातळी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगली राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते. लसणाला उठावही चांगला आहे. मात्र वाढत्या आवकेबरोबर दरावर देखील परिणाम दिसून येतोय. क्विंटल मागे लसणाचे भाव 2000 ते 3000 रुपयांनी कमी झाले आहे. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी 8000 ते 10,000 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील चढउतार मागील काही दिवसांपासून थांबलेले दिसत आहेत. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यानं दरावर परिणाम दिसून येतोय. गव्हाचा भाव देशभरात सरासरी 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान होता. हा दर मागील आठवडाभरापासून स्थिर आहे. गव्हाच्या भावात मागील काही दिवसांपासून आलेली नरमाई सध्या थांबली आहे. मात्र बाजारातील गव्हाची आवक वाढल्यानंतर दरावर आणखी दबाव येऊ शकतो. तसंच गव्हाचे भाव हमीभावाच्या दरम्यान येतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लग्न सराई आणि सण समारंभामुळे बेदाण्याला चांगली मागणी आहे. बेदाणा निर्मितीचा हंगाम सुरू होऊन आता 2 महिने झाले, पण बाजारात बेदाण्याची आवक जेमतेमच आहे. यंदा बेदाणा निर्मितीला द्राक्ष टंचाई भासू लागली आहे. त्यामुळे बेदाणा निर्मिती संथ गतीने सुरू आहे. परिणामी मागील 15 दिवसात बेदाण्याच्या भावात जवळपास 20 ते 25 रुपयांची वाढ झाली आहे. बेदाण्याला सध्या 100 ते 250 रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. त्यातच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात महाशिवरात्र, रमजान ईद आणि होळी सण आहे. या सणानिमित्त देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी असते. त्यामुळे बेदाण्याची मागणी कायम राहून दर देखील टिकून राहतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.